बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक-छत्रपती संभाजीनगर महामार्गावर धावत्या वाहनानं अचानक पेट घेतला असून अंदरसूल येथील तरुण थोडक्यात बचावला आहे. उन्हाचा तडाखा वाढल्यामुळं रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांमध्ये प्रचंड उष्णता निर्माण होत असून यामुळं वायरिंगची शॉर्ट सर्किट होऊन वाहन पेटण्याच्या घटना वारंवार घडत आहे. नाशिक-छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पिंपळस शिवारामध्ये चांदोरी चौफुलीजवळ नाशिक येथे कामानिमित्त गेलेला अंदरसूल येथील तरुण हा येवल्याकडे परतत असताना त्याच्या वॅगनार गाडीने अचानक धुराचे लोट येऊ लागले. यावेळी अक्षय राऊत याने प्रसंगावधान राखत गाडीच्या बाहेर उडी घेतल्यानं त्याचा जीव वाचला आहे. दरम्यान या आगीमध्ये संपूर्ण कार जळून खाक झाली आहे. आताची ही ताजी ब्रेकिंग दृश्य आपण फक्त SK9 Yeola न्यूजवर सर्वात आधी पाहत आहोत. ताज्या वाचूक घडामोडीसाठी पाहत राहा SK9 Yeola news आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच उद्या होणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वांनी आवर्जून मतदान करा असे आवाहन SK9च्या वतीनं करण्यात येत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.